सभी कड़े मगजुन बदल पाजुन सगले ज्येष्ठ नागरिक होते जे ज्यादा टाइम श्रीधर नायक साहब बड़ा काम करना ही मंडली माँ मिलती है सभी गुरु ज्येष्ठे तेज विचारू बापू नाईक कि वजू आमचनाईक अल विचार अजु ही कुछ ही गिरिए आप होता तो ये ज्येष्ठ मंडली आज जब तीसवे समुद्री दिनामित्त सगे जन उपस्थित रह म्हणजे श्रीधर नाईक आपल्याबरोबर कुठेतरी आहे हे तुम्ही आणि श्रीधर ते सदोतीस वर्षात सदोतीस वर्षाचे असताना त्यांचा घात झालेला आहे त्या घात झाल्यानंतर जर आज एवढे दिवस आज तुम्ही जो सगळे या स्मृती दिनानिमित्त जो जो कार्यक्रम घेत आहे बरोबरच लोकांना अभिप्रेट घेतलेले श्रीधर नाईकांना अभिप्रेट असलेले सगळे तुम्ही करा मतदान सीबी असलो लोकांना मदत करीत असतो आणि महिला लक्ष्या मंडळाला काही असेल हे देण्याचं काम तुम्ही अमोल चालू ठेवलं आहे त्यासाठी खरंच तुमचं श्रीधर नायकांचे जे विचार तुम्ही खरोखर योगाबांधून जे चालू ठेवले त्यासाठी करत गेले आज श्रीधर नाईकांचा ना एक स्वादी आज श्रीधर नाईकांना खरोखरच जे राजकारणात आणि समाजकारणात जे काम करत होते त्याचा अभिमान वाटत असेल कारण का तर आज मभू नाईक असो किंवा आमचा बाबू नाईक असो आज नाई कुटुंब म्हटलं आणि सिंधुदुर्ग जिल्हा म्हटलं तो मेडल ठेवणार आहे सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजेच नाईक कुटुंब असं समजलं जातं म्हणजे जे श्रीधर नाईक स्वप्न बघितलेलं ते तुम्ही तुम्हाला भावाने आणि सगळ्यांनी गेलो आज जे पूर्ण गेला त्याबद्दल खरंच तुमच्या कौतुक करावास वर्ष हा या कार्यप्रसंगी येणारे सगळे माणसं आज खास उपस्थित आहेत आणि गेले छत्तीस वर्ष आम्ही सामाजिक भान आणि सामाजिक वसा करण्याचा प्रयत्न गेले तेत्तीस वर्षात आम्ही करतोय सामाजिक वसा घेऊन आम्ही गेली तेत्तीस वर्ष काम करतोय काही वृक्षारोपण दहा हजार वृक्षांची लागवड असतो आहे आणि त्यांनी आणि आम्ही सर्वांनी घेऊन वृक्षारोपणचा कार्यक्रम दहा हजार थर्ड लावण्याचा कार्यक्रम हाती घेतला होता आणि तो आम्ही सक्सेसफुल फुल दाखवला त्यानंतर स्पर्धा असो मॅडकॉन सारख्या स्पर्धा असो विविध चित्रकला स्पर्धा असो काम स्पर्धा आम्ही

काही राजकारण आल्यानंतर त्या सामाजिक भान दिलं पाहिजे हा त्यांचा वारसा आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत म्हणजे तेहतीस वर्षात या ठिकाणी येणारी न चुकता येण्यासुद्धा मंडळी आहे त्याचं नाही कुटुंबियांच्या वतीने मी बरोबरच आभार आभार व्यक्त करतो आबा दुकाने असतील आमू पटेल असतील उधेसाहेब असतील परब साहेब असतील आणि अशी अनेक मंडळी शहागावसाहेब असतील भास्कर राणे असतील आणि या सर्वच मंडळी जी न चुकता या कार्यक्रमाला हजर भरतात त्यांचं अभिमुख लवले आमच्याकडे असतील हे सर्वच जण न चुकता या कार्यक्रमाला येतात आणि बरोबरच त्यांचा आला पाळणं खूप गरजेचं आहे सामाजिक मान ठेवलं पाहिजे की या कशावेळी वेळेस कशासाठी सांगतो कारण त्यावेळी सुद्धा एक सामाजिक कर्तव्य बाहेर करतो त्यानंतर लोकांमध्ये जाऊन लोकप्रतिनिधी होण्याची एक प्रथा होती म्हणजे सामाजिक वाढ सामाजिक कार्य करताना सामाजिक कार्य करताना उत्तर राजकारण आणि सामाजिक कार्य पहिलं आणि त्याच्यानंतर राजकारण करून राजकारणामध्ये सांग आपलं निश्चित करण्याची एक प्रथा यावी पण होती आज येते आहे तर आता म्हणजे मी सांगेन की आता इथे मुंबईबाई पण बसले आहे दोन पण बसले पण आता आतापर्यंत चर्चा आहे की सरपंच व्हायची असते तर दहा लाख रुपये लागतात नगरसेवायचं असेल तर पंधरावीस लाख रुपये लागतात जिल्ह्याला चाळीस लाख रुपये लागतात आणि आमदार असेल तर काही वीस हो ही प्रथा या ठिकाणी पडलेली आहे पण सामाजिक भान ठेव काम केलं समजा हीच प्रथा आपण चालू ठेवू तर सामाजिक काम करणाऱ्यांना प्रोत्साहन मिळणार नाही सामाजिक वसाहत प्रोत्साहन मिळणार नाही त्यामुळे आपण जो लोकप्रतिनिधी निवडतोय तो सामाजिक भान ठेवण्या निवडावा म्हणजे तो मदतीला येईल कोणाचं कर पैसे करत असं हे राजकारण आज आहे पण सामाजिक भान जपायचं असेल तर सर्वांनी म्हणजे जागरूक त्यांनी हे भान जपलं पाहिजे येत्या काळात अशी लोकप्रिय करून दिले पाहिजे कि ते समाजाचं

तिथे पैशाच्या जीवनावर आज तो वॉर्ड विकासापासून वंचित आहे आणि ते लोक आदिवाची असतील तर त्याला सगळ्यांना माहिती असेल की अशा प्रकारचं काम तिथे झालं कारण पैशाच्या जीवनावर लोकप्रधी निघून जातात तेव्हा विकासाशी त्याचा काही संबंध नसतो त्यामुळे आज तसा आहे दुसरी गोष्ट म्हणजे आजही तो लोक छाती लोक सांगतो की जेव्हा मी त्या विकास काम केले नाही कुठेही आम्हाला निवडणूक उभा मी निवडून अशा प्रकारचं वक्तव्य त्या लोकप्रतिनिधी केलं जात म्हणजे फक्त पैशावरतीच लोकप्रतिनिधी पुढे घ्या आपल्या निवडून येणार होत्या हा विचार करण्याची गरज आम्हाला तुम्हाला आहे त्यामुळे हाच जो सिद्धनायकांचा वारसा असेल सिद्धनायक अशा ज्येष्ठ मंडळींचा वारसा असेल तर तो जपण्यासाठी आपण सर्वांनीच प्रयत्न केला पाहिजे सामाजिक भाग आणि सामाजिक चळवळ ही मराठा कामाने ती जिवंत ठेवली पाहिजे